पावसाळा सुरू झाला की सगळ्यांनाच बाहेरचे गाड्यावरील तळणीचे खमंग रुचकर आणि चटपटीत पदार्थ खाण्याची खूप इच्छा होत असते, जसे वडापाव, कचोरी, samosa. आणि samosa म्हटलं की सगळ्यांची जानच. अगदी कॉलेज लाईफपासनं, स्कूल लाईफपासनं samosa म्हणजे अगदी कुठल्याही पार्टीसाठी, गेट टुगेदरसाठी हवा म्हणजे हवाच. हा samosa बाहेर मिळतो त्यापेक्षाही खमंग रुचकर आणि खुसखुशीत घरच्या घरी कसा बनवायचा, परफेक्ट शेप कसा आणायचा, याचं कवर कसं खुसखुशीत होईल, कुरकुरीत होईल, त्यासाठीच्या सगळ्या टिप या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे. मसाला देखील अगदी परफेक्ट चटपटीत बनवण्यासाठी काय त्यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकायचे आहे सर्व आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंगा आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत.
बाहेर गाड्यावर मिळतो त्यापेक्षाही मस्त खमंग खुसखुशीत खस्ता असा हलवाई स्टाईल samosa. तर हा samosa बनवण्यासाठी इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये अर्धा किलो, वजनी म्हणाल तर अर्धा किलो इतकं मैदा घेतला आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, एक चमचाभर ओवा हातावर क्रश करून टाकायचा आणि 6 चमचे इतकं तेल घेतलं आहे. यातील थोडं तेल साईडला ठेवलं आहे आणि आता हे तेलाचं मोहन याला चोळून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाचं मोहन देखील वापरू शकता. तुपाने खुसखुशीत होतो, पण कुरकुरीतपणा जो आहे, जो गाड्यावरच्या समोस्यांना असतो, हलवाईच्या समोस्यांना असतो, तो जरा कमी होतो. त्यामुळे इथे मी तेल वापरलं आहे हलवाई स्टाईल. तर हे व्यवस्थितपणे चोळून घ्यायचं आहे. याची छान मूठ वळली पाहिजे. तर हे 4 वाट्या मैदा आहे, तर यासाठी हे पूर्ण तेल मी आता टाकून घेत आहे, कारण मूठ व्यवस्थित वळल्या जात नाहीये. अगदी कडक मूठ बांधल्या गेली की मग samosa अगदी खुसखुशीत होतो. या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवा आणि तुम्हाला जर पुन्हा मूठ वळून बांधता आली नाही तर पुन्हा थोडंसं तेल तुम्ही ॲड करू शकता. आता अगदी कडक अशी मूठ वळल्या जाते, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं हे पीठ तयार आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडं करून नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी ॲड करून घट्टसर अशी याची कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक सैलसर नसावी, नाहीतर आपले समोसे काही वेळानंतर मऊ पडू शकता. अगदी कितीही वेळ झाला, अगदी सकाळी बनवून संध्याकाळपर्यंत देखील कुरकुरीत राहण्यासाठी अगदी अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाली आहे. आता एका रुमालाने ही झाकून ठेवायची आणि याचा चटपटीत असा मसाला बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. चमचाभर तेल टाकायचं, हिंग जिरे मोहरीची खमंग अशी फोडणी करायची. फोडणी ही खमंगच झाली पाहिजे. जिरे ही छान तडतडू द्यायची, मोहरी छान तडतडू द्यायची. आणि यामध्ये सिक्रेट म्हणजे इथे मी 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा धने असे जाडसर असे कुटून घेतले आहे. अर्धवट कुटून घ्यायचे आणि मग ते तेलात टाकून घ्यायचे. इथे 5-6 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं अगदी अबडधोबड असा जाडसर ठेचा बनवून घेतला आहे, तो देखील यामध्ये टाकायचा आणि छान खमंग असा परतवून घ्यायचा आहे. यामध्ये चमचाभर इतकी कसुरी मेथी टाकायची म्हणजे खूप फ्लेवरफुल अगदी हलवाई स्टाईल आपला हा मसाला तयार होतो. आता यामध्ये पाव चमचा इतकी हळद टाकली आहे, 1 चमचा धना पावडर टाकली आहे, अर्धा छोटा चमचा इतकी जिरा पावडर टाकली आहे, 1 चमचा चाट मसाला टाकायचा म्हणजे खूप चटपटीत चव येते, 1 चमचा लाल तिखट टाकला आहे आणि अगदी थोडासा गरम मसाला टाकायचा. मसाले करपू नये यासाठी 1 ते 2 चमचे पाणी ॲड केलं आहे आणि मसाले सर्व व्यवस्थित मिक्स करून छान परतवून घ्यायचे. मस्त ठसका झाला आहे म्हणजे आपला मसाला खूपच मस्त झाला आहे. आता यामध्ये इथे मी 5 मध्यम आकाराचे बटाटे या पद्धतीने कुस्करून घेतले होते, ते टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता असे मोठे मोठे चंक्स राहिले पाहिजे, पूर्ण मॅश करायचे नाही, याने मसाल्याची चव जाते. बाहेरील समोस्यामध्ये जो मसाला असतो त्यामध्ये बटाटा असा अर्धवट फोडलेला असतो, त्याने छान चव लागते, तीच चव आपल्याला पाहिजे आहे. यामध्ये मी अर्धी वाटी इतके फ्रोझन मटर टाकले आहे. फ्रेश मटर असतील तर तुम्ही अगोदरच मसाल्यासोबत परतवून घ्या, थोडेसे वाफवून घ्या आणि मग बटाटा ॲड करा. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मस्त चटपटीत आपला हा मसाला दिसत आहे आणि रंगही खूप सुरेख आला आहे. जर खूपच मोठ्या फोडी असतील तर चमच्याच्या साहाय्याने कट करून घ्या. अगदी बरोबर आहे. आता हा आपला मसाला अगदी झटपट बनवून तयार होतो, खूप काही वेळ लागत नाही, अगदी मस्त चटपटीत होतो. थोडा टेस्ट करून बघा, अगदी मस्त झाला आहे. असंच टेक्स्चर आपल्याला हवं आहे, अर्धवट फोडी असलेलं. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये मीठ ॲड करून घेऊ. क्वांटिटी समजण्यासाठी मीठ शेवटी टाकलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, याला पुन्हा वाफवण्याची गरज नाही. आता गॅस बंद करू, मसाला रेडी आहे. पुन्हा आपण पिठाकडे जाऊ. तर इथे 10 मिनिट झाले आहे, आपलं पीठ छान मुरलं आहे. पुन्हा एकदा थोडंसं एकसारखं करून घ्यायचं, मळून घ्यायचं आणि आपण चपातीला जशी कणिक घेतो त्या पद्धतीचे हे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर एक एक मी गोळा बनवून घेत आहे. या पद्धतीने सर्व गोळे अगोदरच बनवून घ्यायचे. तर इथे सर्व गोळे बनवून तयार आहे. अगदी घट्टसर असं आपली कणिक आहे. तर एक गोळा घेतला आणि इथे मी चॉपिंग बोर्डवरतीच हा लाटून घेत आहे. लांबट आकारामध्ये आपल्याला याची पारी बनवायची आहे. तर इथे जाडसर अशी आपण जशी चपाती लाटतो त्याच पद्धतीने फक्त लांबट बनवायची आणि जाडसर ठेवायची आहे. तर इथे ही पारी बनवून तयार आहे. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अशी मध्यम आकाराची. मसाला देखील आता थंड झाला आहे. यामध्ये सगळ्यात शेवटी कोथिंबीर ॲड करून घ्यायची. कोथिंबीर सगळ्यात शेवटी ॲड केल्याने टेस्ट फार भन्नाट लागते, त्यामुळे मस्त शेवटी ॲड करायची, मिक्स करून घ्यायचं. आणि इथे आता आपली पारी देखील रेडी आहे. तर याचे आपल्याला 2 भाग करायचे आहे. सुरीच्या साहाय्याने मधोमध अशी कट करून घ्यायची.
samosa शेप येण्यासाठी लांबट आकारात कट करायचे. तुम्ही बघू शकता खूप पातळ नाही, अशी आपली ही पारी तयार आहे. तर याला वरच्या कडेला या पद्धतीने बोटाच्या साहाय्याने पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे चिपकल्या जातं व्यवस्थित. आणि या पद्धतीने याचा कोन तयार करून घ्यायचा, वरती टोकाला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा, प्रेस करून घ्यायचं म्हणजे उघडणार नाही तेलात टाकल्यानंतर. आणि या पद्धतीने हातामध्ये हा कोन धरायचा, अंगठा आणि त्या शेजारील बोटामध्ये हा कोन पकडायचा आणि यामध्ये एक चमचाभर इतकं मिश्रण टाकून घ्यायचं, मसाला टाकून घ्यायचा.
मसाला भरपूर टाकल्यास samosa अगदी मस्त लागतो खायला, अगदी चटपटीत लागतो. आणि आता या कडेला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे देखील चिपकल्या जाईल. आणि हा जो जॉईन आहे त्याच्यासमोर या पद्धतीने एक पिंच करायचं आणि थोडंसं दाबून घ्यायचं आणि या कडा पूर्णपणे बंद करून घ्यायच्या आहे. पाणी लावल्याने अगदी छान बंद होतात. थोडं प्रेस करायचं म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर उघडायला नको. आता या पद्धतीने बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित आकार द्यायचा, म्हणजे हा छान बसल्या जाईल, अगदी विकतच्या समोसासारखा पडल्या जाणार नाही, बसल्या जाईल असा हा samosa बनवून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट शेप तयार होतो. पुन्हा पाणी लावायचं. आणखी एक samosa तुम्हाला बनवून दाखवते. दोन्ही बोटांच्या मध्ये हा कोन असा पकडायचा, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मसाला यामध्ये टाकता येतो. चमचाभर मसाला टाकून घ्यायचा आणि पुन्हा बोटाच्या साहाय्याने याच्या कडेला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि जिथे जॉईन आहे त्याच्या समोरील बाजू थोडीशी पिंच करून घ्यायची आणि पुन्हा samosa छान सील करून घ्यायचा, पॅक करून घ्यायचा, दाबून घ्यायचा. आता या पद्धतीने मी काही समोसे बनवून घेतले आहे, काही बनवायचे बाकी आहे. इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल अगदी हलकं गरम करायचं, खूप जास्त ताव आणायचा नाही, म्हणजे आपले समोसे अगदी बाहेरच्या सारखे होतात. आता यामध्ये एक एक करून samosa हळूच असा सोडून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी लो आहे आणि लो फ्लेमवरतीच हे समोसे टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी हलकेसे बुडबुडे येत आहे, samosa लगेच तळला जात नाही. अशा या हलक्या गरम तेलामध्येच हा samosa टाकून घ्यायचा आणि बसतील तितके जास्तीत जास्त समोसे टाकायचे, कारण आपण गाड्यावरती किंवा हलवाई जसे बनवतात तिथे आपण बघतो की कढईमध्ये एकदाच त्यांनी गर्दी केलेली असते, म्हणजे ते लवकर तळल्या जात नाही, हळूहळू तळत त्यांना जे टेक्स्चर येतं, बाहेरून जे क्रिस्पीनेस येतो त्याने याची चव मस्त लागते. तर आता अगदी एक ते 1.5 मिनिट झाल्यानंतरच याला चमच्याने या पद्धतीने हलवून घ्यायचं. हलकेसे वर येतात हे, तेव्हा चमच्याने हलवायचं, तोपर्यंत चमचा बिलकुल लावायचा नाही. आणि पुन्हा थोडेसे झाल्यानंतर पलटी करून घ्यायचे आहे. आणि एकदा का पलटी केले की मग तेव्हा गॅसची फ्लेम अगदी थोडीशी वाढवून घ्यायची आहे, खूप वाढवायची नाही. अगदी मध्यम फ्लेमवरती हे छान आता गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने अलटपलट करून तळून घ्यायचे आहे. आता छान हळूच याला कलर यायला लागला आहे. तळण्यासाठी याला टाईम लागतो, पेशन्सची काम आहे, पण त्याच्यानंतर जो रिझल्ट मिळतो तुम्ही बघू शकता, अगदी प्लेन याचं टेक्स्चर येतं. असंच टेक्स्चर आपल्याला हवं आहे. जर याला बबल्स आले वरतून तर समजायचं की आपला samosa नंतर नरम पडणार आहे. वरून बबल्स आले म्हणजे हा samosa अगदी लवकर तळून झालेला आहे. आतमध्ये देखील कच्चा लागतो आणि बाहेरून देखील कुरकुरीत असा क्रिस्पी लागत नाही, खुसखुशीत लागत नाही. त्यामुळे या छोट्या छोट्या टिप्स कोणीही सांगत नाही, मी सांगितलेल्या आहेत, त्या लक्षात ठेवा आणि अशाच पद्धतीने हे समोसे बनवा आणि मग तुम्ही बघा किती मस्त हे समोसे बनतील. तुम्ही बाहेरून खाणं विसरून जाल. एक बॅच तळण्यासाठी मला 17 ते 18 मिनिट लागले आहे आणि एक samosa तोडून दाखवते किती खुसखुशीत आहे, तुम्हाला लगेच लक्षात येत असेल. अगदी दिवसभर हा असाच कुरकुरीत राहतो. पावसाच्या दिवसात असे गरमागरम समोसे खायला काय मजा येणार आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्या पद्धतीने बघण्यासाठी लगेच